अनर्थ हा एक चांगला गोरक्षक आहे गो या राज्यामध्ये महाराष्ट्र गोहत्या बंदीचा कायदा लागू झालेला आहे परंतु या कायद्याला कायद्याची पायमल्ली कायद्याला धुडकवण्याचं काम काही इथली मंडळी करताय आणि त्या दृष्टिकोनातून गोरक्षक गायीची कुठच हत्या होऊ नये गायीची सेवा करणारे गोरक्षक हे सातत्याने गायीची सेवे सेवेसाठी तत्पर असताना या गायीच्या गोरक्षकांच्या गोरक्षकांना गो टिपून त्यांना मारणे धमकवणे अशा वारंवार घटना या वैजापूर तालुक्यात घडत आहे आणि त्यामधलाच गोरख गौरव अनर्थ हा एक गोरक्षक ज्याच खंडाळा येथे केश कर्तनालय आहे आणि त्या तो त्याचा व्यवसाय करून गायींची सेवा करणं ही त्याची भूमिका सातत्याने राहिलेली आहे तो काही गावगुंडा नव्हता परंतु त्याच्यावर ही गोरक्षक असताना गायीची सेवा करताना त्याने काही स्लोगन गाईबद्दल टाकले आणि त्या स्लोगनाचा आधार घेऊन काही कसायांनी त्याला दोन वेळेस मागे त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला दोन वेळेस प्राणघातक हल्ल्यामध्ये तो वाचला त्याला आता तिसऱ्यांदा या लोकांनी मारण्याचा जिवे मारण्याचा बेत रचला आणि त्या बेत रच रचून त्याला एका ठिकाणी बोलवलं परंतु तो सतर्क होता आणि त्या सतर्क असताना त्याने त्याच्या काही गोरक्षकांना ही गोष्ट सांगितली आणि गोरक्षकांनी त्यांना सांगितलं की तू एकटा जाऊ नको तरी त्याला त्याच्या दुकानात घुसून पन्नास जणांनी त्याच्यावर एकट्यावर हमला करण्याचा प्रयत्न केला आणि हा गौरव अनर्थ हा तिथून बिचारा आपला जीव वाचून दुसरीकडे गेला तिथेही त्याला गाठण्याचा प्रयत्न केला त्या पन्नास जणांनी आणि त्याला पन्नास जणांनी मारण्याचा प्रयत्न करत असताना आत्मसंरक्षणासाठी त्याला काही पाऊल उचलावं लागलं दुर्दैवी त्याच्यातून घटना घडली ती घटना दुर्दैवी आहे परंतु ही वेळ आणणारी माणसं कोण आहे ही वेळ त्याच्यावर का आणावी ही त्याची ही अशी वेळ आणणारी ही लोक कोण आहे ते शोधण्याचं काम पोलिसांचं आहे आणि तेच पोलिसांना सतर्क करण्यासाठी पोलिसांना त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आतापर्यंत पोलिसांनी तक्रार घेतली नव्हती आणि ती तक्रार आज दाखल करण्याच्या भूमिकेतून मी आज वैजापूर तालुक्याच्या पोलीस स्टेशनला आलोय निश्चितच कोणी जर याच्यामध्ये जाऊन धर्माच्या भूमिकेतून काम करत असेल आणि गोरक्षकाच्या विरोधात जात असेल तर निश्चित कायद्याचा बडगा त्याच्या विरुद्ध उचलावा या भूमिकेतून या पोलीस स्टेशनना सतर्क करणे आणि त्यांना सांग सल्ला देण्यासाठी मी इथं आलो की आपण एकतर्फी कारवाई करू नका ज्याच्याकडनं एखादी दुर्दैवी घटना घडली त्याने ती घटना स्वतःहून घडली नाही त्याच्या जीव वाचवण्याच्या भूमिकेतून त्याने ही घटना घडली ती घटना दुर्दैवी आहे परंतु ही माणसं कोण आहे ही आतापर्यंत का पकडल्या गेली नाही या माणसांना का खऱ्या अर्थाने यांच्यावर आतापर्यंत कारवाया झाल्या नाही सातत्याने गोहत्या करत गोहत्या बंदी कायदा असताना ही माणसं धुमाकूळ माजवत आहे आणि या धुमाकूळ माजवणाऱ्या हो लोकांना आपण ताब्यात का घेतलं नाही खऱ्या अर्थानं त्याचे वडील इथं आलेले त्यांची तक्रार घेतलेली नव्हते ती तक्रार त्यांच्या वडिलाला आणि ज्यांचे ज्यांचे नुकसान केले दुकानं जाळल्या जो हौदास यांनी घातला त्या हौदास घालणाऱ्यांना ताबडतोब अटक करा हा कायद्याचा बडगा खऱ्या अर्थानं पोलिसांनी उचलावा आणि ताबडतोब कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन धिंगाणा करतात दहशत निर्माण करण्याचे काम करतात अजिबात या महाराष्ट्र राज्य खऱ्या अर्थानं हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना हे राज्य आहे हे कायद्याचं राज्य आहे आणि त्यामुळे अजिबात खपलून घेतलं जाणार नाही आणि त्यामुळे गो हत्याबंदीचा कायदा पायमल्ली करणाऱ्यांना किंवा हत्याबंदीच्या कायद्याला धुडकावणाऱ्याला पहिले आत टाका ही भूमिका घेण्यासाठी भूमिकेचं खऱ्या अर्थानं अं या भूमिकेला सार्थ राहून काम करण्याच्या भूमिकेतून मी या पोलिसांना सांगायला आलो आणि त्यामुळे निश्चित गौरव हा काही गावगुंडा नाहीये आणि त्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन गावगुंडांचा ठेवू नका त्यानं आत्मसंरक्षणासाठी हे पाऊल उचललं त्याला ते दुर्दैवी पाऊल उचलला भाग पाडणाऱ्या लोकांना ही टाका ही भूमिका घेऊन आम्ही इथं आलो माझ्या या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य संजय जी खंबा येते आणि इतर या वैजापूरचे सर्व पदाधिकारी इथं आलेले निश्चितपणे महाराष्ट्राने जे जे कायदे लागू केले त्या कायद्यांना खऱ्या अर्थानं ताकद द्यावं या भूमिकेतून आम्ही कार्यकर्ते काम करतो